श्रीदेव रामेश्वर मंदिर आचरा येथे भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशावरील परचक्र निवारण व्हावे आणि सैनिकांचे लढण्याचे आध्यात्मिक बळ वाढावे तसेच देशाचे संपूर्ण संरक्षण व्हावे यासाठी शिवकवच आवर्तन जप अभिषेक असे अनुष्ठान करण्यात आले. पौरोहित्य वर्गातील बांधवांचा या अनुष्ठानात सहभाग होता. यावेळी सरपंच जेरॉन फर्नांडिस, उपसरपंच संतोष मिराशी आणि निलेश सरजोशी, मंदार सरजोशी, ऋग्वेद सरजोशी, हेमंत जोशी, कौस्तुभ केळकर, सचिन केळकर, केशव केळकर, अद्वैत केळकर, पुरुषोत्तम केळकर, प्रदीप केळकर, महेश ठंकार, गणेश नातू, शरद गोडबोले, श्रीकांत बोंडाळे, ओमकार बापट, माधव प्रभुमिराशी, ऋग्वेद देवधर, दत्तात्रय वझे, भालचंद्र वझे तसेच कपिल गुरव, नागेश पुजारी, रत्नाकर कोळंबकर उपस्थित होते. राष्ट्रहितासाठी संपन्न झालेल्या या यज्ञाला सहकार्य केलेल्या सर्वांबद्दल तसेच सर्व ब्रह्मवृंदाबद्दल मंदार सरजोशी आणि कौस्तुभ केळकर यांनी कृतज्ञता व्यक्त केली.